38 तोळं सोनं गेलं, जमीन गेली, पण सासू वाचली. सुनेच्या प्रेमासमोर पैशाचं मोल नाही. मायादेवी कामेरीकर यांनी हे दाखवून दिलं. त्या मुलुंड इथं पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी सासूच्या उपचारांसाठी 38 तोळे सोने आणि शेतजमिनीवर पाणी सोडलं, पण सासूला वाचवलं. कुरळप नावाचं गाव जे वाळवा तालुक्यात स्थित आहे, त्या गावातील हे उदाहरण सर्वांसाठी आदर्शवत आहे. सासू आजारातून बरी व्हावी म्हणून तब्बल 150 किलोमीटर पायी चालत नवस फेडणाऱ्या मायादेवी सुधीर कामेरीकर यांची ही कथा आहे. वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर यांच्या आई आकाशी बापूसो कामेरीकर काही महिन्यांपासून यकृताच्या आजाराशी झुंज देत होत्या. डॉक्टरांनी ही आशा सोडली होती, पण माझ्याजवळ शेवटचा रुपया असेपर्यंत मी सासूला काही होऊ देणार नाही असा निश्चय मायादेवी यांनी केला. आकाशी यांच्या ऑपरेशनसाठी डॉक्टरनी मोठा खर्च सांगितला. मायादेवी यांनी कोणासही काही न सांगता स्वतःच्या 38 तोळे सोन्यावर कर्ज काढलं. स्वतःच्या नावावर असणारी जमीन विकली. स्वतःच्या पगारावर 60 लाख कर्ज काढून त्या पैशातून सासूचे तातडीनं उपचार सुरू केले. सासूबाई बऱ्या झाल्या, पण बँकेत ठेवलेले 38 तोळे सोने न सोडवल्यानं मोडीत निघाले. जमीन गेली, कर्जाचा डोंगर वाढला. सर्व परत येईल, पण सासूबाई वाचल्या हे लाखमोलाचं, अशी भावना मायादेवींच्या बोलण्यातून जाणवलं. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.